छत्रपती शिवाजी महाराजांचा.
पत्रकार परिषदेचं महत्त्व.
आज नमस्कार, मी नीता लबडे, तहसीलदार भुसावळ. आज आपल्याकडे आपण जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी दाखले त्यांना वेळेत आणि शाळेतूनच उपलब्ध व्हावे यासाठी मोहीम आपल्या तालुक्यामध्ये राबवतो आहे. आणि त्यासाठी मी सांगू इच्छिते की आपल्या तालुक्यामध्ये 8वी ते 12वीपर्यंत शिक्षण घेणारे साधारणतः 22,991 विद्यार्थी यावर्षी शिक्षण घेत आहेत. त्यामुळे त्यांना दाखल्याची गरज पडणारच आहे. उत्पन्नाचा दाखला असो, रहिवास असो, डोमिसाईल असो किंवा नॅशनॅलिटी, कास्ट सर्टिफिकेट, हे सर्व दाखले त्यांना वेळेत उपलब्ध होण्यासाठी आपण ही मोहीम घेतो आहे. साधारणतः आपल्याकडे 31 शाळा आणि कॉलेजेस आहेत, त्यामध्ये एक इंजिनिअरिंग कॉलेजसुद्धा आहे. त्यांनासुद्धा दरवर्षी उत्पन्नाचे दाखले लागतात आणि त्यात त्याचं वाटप केलं जातं. परंतु माझ्या असं निदर्शनास आलं आहे की ई महासेवा केंद्रामध्ये ते पॅरेंट्स किंवा विद्यार्थी जातात, तिथे दाखला करण्यासाठी अप्लिकेशन करतात, त्यामध्ये डॉक्युमेंट्स पूर्ण नसतात. डॉक्युमेंट्स पूर्ण नसल्यामुळे ते त्रुटीमध्ये आमच्याकडून परत जातं आणि पुन्हा मग ते डॉक्युमेंट्स पूर्ण करून मग त्या पॅरेंट्सची जी धावपळ होते ना, ती थांबवण्यासाठी आणि कुठेतरी विद्यार्थ्यांना या गोष्टीचा त्रास होऊ नये, जो मानसिक आणि शारीरिक त्रास होतो आणि त्याच पद्धतीनं आर्थिकसुद्धा त्रास होतो, तो त्रास टाळण्यासाठी माझा हा उपक्रम मी घेते आहे. यात मला माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर यांचं सुद्धा मार्गदर्शन लाभलेलं आहे. माननीय SDO sir सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि आम्ही हा उपक्रम प्राधान्याने घेऊन हा राबवतो. तर याचं रूपरेषा अशी राहील की आम्ही याआधीच मी शुक्रवारी सर्व HM जे आहेत, मुख्याध्यापक आणि जे प्राध्यापक आहेत त्यांची मीटिंग घेतलेली आहे आणि ती मीटिंग घेऊन मी त्यांना या मोहिमेबद्दल सूचना दिलेली आहे. शिक्षण अधिकारी जे आहेत, शिक्षण अधिकारी यांच्याशी माझा संपर्क झालेला आहे, त्यांना मी याबाबत सूचना दिलेली आहे. तर सर्व HM त्या दिवशी मीटिंगला जॉईन झालेले होते. जरी 10वी 12वीच्या परीक्षा सुरू आहेत तरीसुद्धा ते जॉईन झाले आणि त्यांना सुद्धा हा उपक्रम आवडला. मागच्या वर्षी सुद्धा मी हा उपक्रम काही प्रमाणात राबवला, परंतु पॅरेंट्सला ते कळलं नाही किंवा शिक्षकांनी सुद्धा त्याची पूर्ण तसदी घेतली नाही. परंतु यावर्षी मला तो पूर्णतः राबवायचा आहे. त्यासाठी मला पॅरेंट्सचं सहकार्य लागेल, विद्यार्थ्यांचं सहकार्य लागेल, सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांचं सुद्धा मला सहकार्य लागेल. यासाठी मी HM यांना सांगितलं की या गोष्टीसाठी आपल्या शाळेतील एक शिक्षक आपण नेमणूक करावा की जो विद्यार्थ्यांचे जे पालकांचे ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्यावर त्यांना सांगेल की आपल्या मुलाचं जर सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे तर तुम्ही त्यासाठी असं असं करा.
आणि त्यानंतर मग ते काय करतील, शिक्षक त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि शिक्षकांनी त्यांना सेतू ई महा सेवा केंद्र जे आहे त्यांची सुद्धा मी मिटिंग घेतली गुरुवारी, त्यांना सुद्धा हा विषय सांगितलेला आहे आणि त्यांना हे पण सांगितलं की शासकीय फी जी आहे 35 रुपये 50 रुपये जी फी आहे त्या फीजमध्येच आपल्याला हे करायचं आहे. कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही, विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही, याबद्दल सुद्धा मी त्यांना दक्षता घ्यायला सांगितलेलं आहे. तर त्यांनी त्याचा होकार मला दिलेला आहे आणि HMला सांगितलं आहे आपण शिक्षक नेमा आणि त्या शिक्षकाला ती जबाबदारी द्या की ते पॅरेंट्सशी कॉन्टॅक्ट करतील आणि आपल्या मुलाचा दाखला काढायचा असेल तर प्रकरण माझ्याकडे सबमिट करा, या पद्धतीने ते सांगतील. आणि जे डॉक्युमेंट लागणार आहे ते ई महासेवा केंद्राचे लोक आहेत ते प्रत्येक शाळेमध्ये आजपासून चालले आहेत आणि तिथे ते पॉम्पलेट जो आहे त्या डॉक्युमेंटला कुठलं चेकलिस्ट ती तिथे देणार आहे आणि ती चेकलिस्ट झाल्यानंतर मग ते शिक्षक ती चेकलिस्ट पॅरेंट्सपर्यंत पोहोचवतील आणि आपल्या मुलाचा दाखला काढायचा असेल तर माझ्याशी संपर्क करा आणि आम्ही परस्पर तहसीलच्या माध्यमातून आपल्याला काढून देतो, या पद्धतीनं ते नियोजन राहील. आणि माझ्या कार्यालयातून त्यासाठी मी नायब तहसीलदार, एक अव्वल कारकून, एक ज्युनियर क्लर्क, एक कोतवाल याची नियुक्ती केलेली आहे. त्याचा ते रोज फॉलोअप घेतील आणि रोजच्या रोज आम्ही थंब करून ते दाखले काढून देऊ.
केव्हा चालेल मॅडम हा उपक्रम तुमचा?
हा साधारणतः पुढच्या सोमवारपासून हा उपक्रम माझा 1 मार्चपासून करण्याचा हे आहे आणि हा उपक्रम आपण त्या पिरियडमध्ये 1 मार्चपासून सुरू होईल आणि सध्या तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. तरी मी आवाहन करते की सर्व पालक, विद्यार्थी आणि सर्व जे HM आहेत त्यांनी हा उपक्रम अतिशय इनिशिएटिव्ह घ्यावा. अतिशय चांगलं काम करण्याची संधी आपल्याला मिळत आहे. पालकांनी शाळेशी संपर्क साधून या संधीचा लाभ घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद.
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
आटल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आटल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो, झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो, झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. कि सच सच कहता मैं डट के रहता मैं, आया है राजा राजा के संग संग झूम लो, झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो, झूम लो.
अभिषेक.
Osmanabad.
क्या है झम झम धमा धम धमा कैसे नाचो रे हो. जब तक ये दम है कोई नहीं गम है होगा जो ले लो.
आजा छोरे, आजा गोरे, आजा छोरे, नाचो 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 वीर नाचो, नाचो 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 यार नाचो, नाचो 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 कच्ची कैरी जैसा खट्टा नाचो, नाचो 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 बिच्छू काटा लागे ऐसा नाचो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.